आता ड्रॅगन फ्रूट लागवडीचं ठरवलं होतं, पण माहिती आपल्याकडं याच्याबद्दल काहीच नव्हती, कारण की हे सगळं नवीन पीक आहे आणि आपल्या इथं लागवडीचं क्षेत्र पण कमी आहे. तर मग माहिती मिळाली एका ऑफिसच्या मित्राकडनं, त्यांच्या गावामध्ये भरपूर लागवडी झालेल्या आहेत ड्रॅगन फ्रूटच्या. तर बोलता बोलता त्याला बोललं की जाऊया तुमच्या गावाला. गावी जायचा प्लॅन पण फिक्स झाला. आम्ही तिघं मित्र मिळून गेलो त्याच्या गावी. तिथे जाऊन ॲक्च्युअल प्लॉट बघून आलो, काय प्रकारे त्याने कुठल्या पद्धतीने त्यांनी लागवड केली होती, कुठल्या व्हरायटी त्याच्याकडे होत्या. तर मग त्या सगळ्या अनुभवातून आपण सी व्हरायटी लावायचं डिसाईड केलं. तर ऑर्डर पण त्याच्याकडेच दिली आपण, त्याला रोपं पण तयार करायला सांगितली. आणि आपली ही पहिलीच वेळ असल्यामुळं आपण फक्त अर्धा एकरातच लावायचा प्लॅन केला आणि त्याच्याकडं रोपांची 3000 रोपांची आपण ऑर्डर दिली.